नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सायली ला भेटले तिचे आता खरे आई बाबा. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आपल्या अर्जुनने आत्तापर्यंत सायलीचे आई बाबा सापडावे यासाठी खूप सारे प्रयत्न केलेले असतात, पण त्याला अजूनपर्यंत यश आलेलं नसतं. पण आता मित्रांनो, ज्यावेळेस मात्र त्याला आश्रमामध्ये खूप सारे सायलीच्या जुन्या आठवणी सापडतात, त्याच्यामुळे आता अर्जुनला सायलीचे आई बाबा सापडणं खूप इझीमध्ये जातं. तर एकीकडे आता अर्जुनने जो काही प्लॅनिंग बनवलेला असतो ना की कल्पना आणि सायली ह्या दोघीजण एकत्र येण्यासाठी, तर तो आता चांगल्या प्रकारचा वर्कआउट होत असतो, हे तुम्ही पाहिलंच असेल. तर आता चा चक्क सायलीच्या हातानेच गणपतीची सगळी काही पूजा करून घेत असतात आणि ग- गणपतीची स्थापना देखील आपल्या सायलीच्या हातूनच होते त्यांच्या घरामध्ये. पण हे सगळं होत असताना मात्र ज्या प्रकारची अस्मिता सायलीसोबत वागत असते हे सगळं पाहून कल्पनाला खूप राग येत असतो. कल्पना म्हणत असते की तू सायलीला असं बोलणं पूर्णपणे चुकीचं आहे अस्मिता, तू असं बोलू नको सायलीला, सायली तुझ्यापेक्षा मोठी आहे, तिचं थोडं तरी ऐकत जा. तर त्यावेळेस मात्र सगळ्यांना कळतं की आता कल्पनाच्या मनामध्ये सायलीबाबत आता प्रेम हळूहळू निर्माण व्हायला लागलेलं आहे. पण हे सगळं चालू असताना रविराज भाऊजी देखील त्याच ठिकाणी असतात. तर सगळेजण म्हणतात की ठीक आहे, सायलीच्या हातूनच सगळी काही पूजा होऊन जाऊ द्या. तर हे सगळं होत असताना अर्जुनना मात्र खूप आनंद होत असतो, कारण की अर्जुनला कळतं की हळूहळू आईमध्ये आणि सायलीमध्ये आता एकमेकींमध्ये चांगला चांगला संबंध यायला लागलेला आहे. त्याच्यामुळे आता अर्जुन देखील खूपच खुश झालेला असतो. अर्जुन म्हणतो की लवकरात लवकर ह्या दोघांना देखील एकत्र येऊ दे बाप्पा आणि ह्या दोघींचं देखील एक नातं घट्ट असं बनू दे. तर हे सगळं घडत असताना मात्र अर्जुनच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅनिंग चालू असतो. अर्जुन म्हणत असतो की काही जरी झालं तरी मला सायलीच्या आईबाबांना लवकरात लवकर शोधलं पाहिजे. तर एकीकडे आता महिपत शिकरेने आता जबरदस्त भयानक प्लॅनिंग बनवलेला असतो, कारण की त्याला कायमचा मधुभाऊंना स्व-, संपवायचा असतो आणि त्याच्या मदतीला आता हा नागराज महामूर्ख देखील असतो, कारण की नागराज यांच्याकडे घरे पूजासाठी देखील आलेला नसतो, कारण की त्यांनी सांगितलेलं असतं की त्याला महत्त्वाची मीटिंग आहे. पण नागराजची महत्त्वाची मीटिंग कोणासोबत असते तुम्हाला माहिती आहे का? त्याला जायचं असतं महिपत शिकरेला भेटायला आणि तिथून थेट हॉस्पिटलमध्ये, कारण की त्याला कळतं की सगळेजण आता घरी असणार आहेत, त्याच्यामुळे आता मी हॉस्पिटलमध्ये जातो आणि मधुभाऊंना कायमचं संपवून येतो, म्हणजेच कायमची माझ्या पाठीमागची पिढाच निघून जाईल. पण हे सगळं करत असताना त्याला माहीत नाही की त्याने किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी तो अपयशीच ठरणार आहे, कारण की आपली सायली आणि अर्जुन त्याला सहसा मधुभाऊंना काही देखील करून देणार नाही आहेत. पण ज्यावेळेस मात्र नागराजचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल त्यावेळेस मात्र ह्या नागराजची काही खैरच नाही. तर इकडे महिपत शिकरे म्हणतो की काही जरी झालं तरी मी त्या सायलीला सोडणार नाही, सायली आणि अर्जुन त्या दोघांना संपवून टाकणार आहे, कारण की त्या अर्जुनने माझ्या बायकोला जसं जेलमध्ये टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे माझ्या जीवाची जी काही तडफड होत आहेत ना, सेम टू सेम तशीच मी त्या अर्जुनची देखील करणार आहे. त्याच्यामुळे आता मला काही जरी केलं तरी सायलीला संपवलं पाहिजे. तर इकडे आता अर्जुन कुसुमताईच्या मदतीने आश्रमामध्ये सगळे काही सायलीच्या जुन्या आठवणी शोधत असतो आणि त्यामध्येच त्याला सायलीच्या आईबाबांचा पत्ता देखील मिळतो, कारण की सायलीला त्या ठिकाणी कोणी आणून सोडलेलं. त्यावेळेस मात्र ज्यावेळेस अर्जुनच्या समोर भयानक सत्य उघडकीस येतं की सायलीचे आईबाबा तर हे आहेत, त्यावेळेस मात्र अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. तर इकडे मित्रांनो आता तुम्हाला पाहायला भेटेल की कल्पना आणि आपली सायली ह्या दोघीजण एकत्र आलेले असतात आणि आता सायली रडत असते. त्यावेळेस मात्र कल्पना सायलीला मिठीत घेते आणि म्हणतो की रडू नको, तुझ्यासोबत कोणी जरी नसलं तरी मी तुझ्यासोबत कायमची आहे. त्यावेळेस मात्र अर्जुनला आणि सगळ्यांनाच घरातल्यांना खूप आनंद होतो, कारण की त्यांनी जे काही नाटक केलेलं असतं त्याच्यामुळे एकीकडे सायलीसोबत तर चुकीचं घडत असतं, पण आता कल्पना आणि सायलीमधील दुरावा देखील दूर झालेला तुम्हाला पाहायलाच भेटेल. पण मित्रांनो आता तुम्हाला माहिती आहे का, महिपत शिकरे आता सायलीला संपवण्याच्या पाठीमागे लागलेला असतो, कारण की त्याला वाटत असतं की जर सायलीला संपवलं तर अर्जुन काही देखील आपलं करू शकत नाही. त्याच्यामुळे आता खूप भयानक पुढे ट्विस्ट घडणार आहे की अर्जुनला आता सायलीचे आईबाबा समजलेले आहेत कोण आहेत, पण मित्रांनो त्यांचा आणि महिपत शिकरेचा खूप जबरदस्तवाला कनेक्शन आहे. तर पुढे काय घडतं हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की सगळे अपडेट मी तुमच्यापर्यंत आरामात सगळ्यात अगोदर पोहोचवेल. धन्यवाद.